नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. ठरलं तर मग या मालिकेमधील पूर्णाजीचं आज निधन झालेलं आहे. ज्योती चांदेकर यांनी पुण्यात घेतला आज अखेरचा श्वास. ठरलं तर मग या मालिकेतील आपल्या लाडक्या पूर्णाजीच्या भूमिकेतून लोकप्रिय झालेल्या या ज्येष्ठ अभिनेत्री ज्योती चांदेकर यांचं आज निधन झालेले आहे. त्या 68 वर्षाच्या होत्या. स्टार प्रवाह वाहिनीच्या ठरलं तर मग मालिकेतील पूर्णाजीच्या भूमिकेतून लोकप्रिय झालेल्या ज्येष्ठ अभिनेत्री ज्योती चांदेकर यांचं निधन झालं आहे. त्या 68 वर्षाच्या होत्या. गेल्या 3-4 दिवसांपासून पुण्यातील एका खाजगी रुग्णालयावर त्यांच्या उपचार सुरू होते, पण अखेर आज दुपारी 4च्या सुमारास प्राणज्योत मालावली. त्यांचे निधनाचे नेमके कारण अद्याप समोर आलेले नाही. त्यांच्या पार्थिवावर उद्या सकाळी 11 वाजता पुण्यातील वैकुंठ स्मशानगृहात अंत्यसंस्कार पार पाडण्यात येणार आहे. त्यांच्या पश्चात 2 मुली आहे. त्यातील एक म्हणजे तेजस्विनी पंडित ही मराठी कलाविश्वातील प्रसिद्ध अभिनेत्री आहे. त्यांच्या निधनामुळे मराठी कलाविश्वावर शोककळा पसरली आहे. तर आपल्या लाडक्या पूर्णाजी यांना आपण भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करीत आहोत.